सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. साठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
मालवण तालुक्यातील पासष्ट ग्रामपंचायतींसाठी मंगळवारी आरक्षण सोडत जाहीर करण्यात आले. यात बत्तीस ग्रामपंचायतींवर महिला सरपंच थेट विराजमान होणार आहे. तहसीलदार वर्षा झालटे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सभेत आरक्षण सोडत काढण्यात आले.
विद्यार्थिनी ऐश्वर्या तोंडवळकर हिच्या हस्ते आरक्षण सोडत काढण्यात आले. यावेळी अनेक गावातील सरपंच, इच्छुक उमेदवारांची गर्दी येथील तालुका स्कूल सभागृहात झाले होते. यातून पडलेले आरक्षण पुढीलप्रमाणे: अनुसूचित जाती प्रवर्ग तळगाव बांदिवडे बुद्रुक त्रिंबक, अनुसूचित जाती महिला गोळवण राठिवडे, अनुसूचित जमाती महिला वराड, नागरिकांचा मागास प्रवर्ग आमडोस बांदिवडे खुर्द कोईल, देवबाग काळसे खोटले, मिरियाबांदा सर्जकोट, गोठणे हेदूळ चौके, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला वायंगवडे मसदे चुनवरे वेरळ पेंडूर खरारे तिरवडे कोळंब वायरी भूतनाथ पोईप नांदरूप, सर्वसाधारण प्रवर्ग महिला वडाचा पाट मरडे बुधवळे कुडोपी अजगणी आंबेरी हिवाळे रेवंडी ओवळीये देवली मातोंड रामगड असरोंडी धामापूर श्रावण कुंभारमाठ कांदळगाव कातवड निरोप कुणकवळे सुकळवाड, सर्वसाधारण प्रवर्ग तोंडवळी बिळवस हडी महान शिरवंडे साळेल आनंदव्हाळ कर्लाचा व्हाळ चाफेखोल मठ बुद्रुक किर्लोस वरची गुरामवाड चिंदर माळगाव आडवली मालडी देऊळवाडा पळसंब तारकर्ली काळेथर आचरा घोमडे वायंगणी नांदोस. मालवण तालुक्यातील अनेक विद्यमान सरपंचांना धक्का बसलाय, तर काही विद्यमान सरपंचांना पुन्हा लॉटरी लागली आहे. काहींना उपसरपंच पदाची संधी मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे, तर अनेक नवोदित इच्छुक उमेदवारांची संधी हुकलेली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.